धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून वाल्मिक कराडने मारहाण केल्याचा आरोप करुणा मुंडे यांनी केलाय. तर धनंजय मुंडेंचे अनेक आका आहेत असं देखील करुणा मुंडे म्हणाल्या.
सोबत करुणा शर्मा मुंडे आहेत. काल कौटुंबिक न्यायालयाने काल एक निर्णय दिला आहे धनंजय मुंडे यांना पोटगी देण्यासंदर्भातला, मात्र कौटुंबिक हिंसाचाराबाबत अद्याप निर्णय झालेला नाही.
माझ्यासोबत कलेक्टर ऑफिसमध्ये वाल्मिक कराडनी मारहाण केली, हे सगळी जे गोष्ट आहे ते ते कोर्टामध्ये मी डोमेस्टिक व्हायलन्समध्ये टाकलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय में मला माझ्यासोबत मारहाण केली आहे, माझी काय ओळख नाही आहे त्यांच्यासोबत. तो धनंजय मुंडे केनेवरती मारा होगा उनने.
आका आहे, आका आहे असं सध्या जोरदार सुरू आहे. वाल्मिक कराड, संतोष देशमुख हत्या प्रकरण, काय नेमकं त्यामध्ये तुम्हाला काही त्याबद्दल काही माहिती काय?
माहिती खूप काही आहे, तरी पण मी आता तोंड उघडणार नाही. खूप काही माहिती आहे आणि वेगळे वेगळे ठिकाणी वेगळे वेगळे आका आहे, पण आता मी तोंड उघडणार नाही, क्योंकि जे माझा मुद्दा आहे ते डोमेस्टिक व्हायलन्सचा मुद्दा आहे. ते मुद्दा भटकू नये त्याच्यासाठी आता आपण याच्यावरती फोकस करणार आहे. वाल्मिक कराड इतके दिवस गायब होता, त्यावेळे त्यांची काय गेम केली की काय केला, त्यांना गायब केला, तोंड उघडणार होता तो काय आहे ते, असं काय करू शकतात हे लोक. पंकजा मुंडेबद्दल माझा काही आक्षेप नाही आहे, पण आज दोनो बहीण भाऊ एक झाले, एक वर्ष अगोदर एक झाले, पण 2009 पासून 2023 पर्यंत दोनो भाई बहीण लढत होते. हां, 100% द्यावं लागेल, क्योंकि असं असं दोनों भाई बहिणी एक दुसऱ्याचे साठी कटकारस्थान रचलेले आहे. मी बायको आहे.